दोन कॅन्टोन्मेंटच्या विलिनीकरणाला गती, नागरी भाग सामावून घेण्यासाठी तत्वे प्रसिद्ध. पुणे आणि खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डामधील नागरी भाग पुणे महापालिका हद्दीत सामावून घेण्यासाठी संरक्षण मालमत्ता विभागाने मार्गदर्शक तत्वेही प्रसिद्ध केली आहेत. या दोन्ही नागरिक क्षेत्रातील रहिवाशांना सुविधा देण्यासाठी दोन्ही बोर्डांनी उभारलेल्या मालमत्ता आणि त्यांची दायित्वे राज्य सरकार आणि पुणे महापालिकेकडे विनामूल्य हस्तांतरित होणार आहे. मात्र केंद्र सरकारच्या अखत्यारीतील जमिनींची मालकी केंद्राकडेच राहणार आहे, असे विभागाने स्पष्ट केले आहे. पुणे, खडकी, नगर, छत्रपती संभाजीनगर, कामठी, देवळाली या राज्यातील सहा कॅन्टोन्मेंटसह देशातील एकूण चौदा कॅन्टोन्मेंट लगतच्या महापालिका नगरपालिकेत विलिनीकरण होणार आहे. संरक्षण सचिवांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीनंतर संरक्षण मालमत्ता विभागाचे उपमहासंचालक अरविंद कुमार द्विवेदी यांनी पुण्यासह लखनौ, चंडीगड, जयपूरच्या प्रधान संचालकांना पत्र पाठवले. कॅन्टोन्मेंटच्या नागरी क्षेत्रातील रहिवाशांना सुविधा पुरवण्यासाठी उभारलेल्या सर्व मालमत्तांचा मालकी हक्क राज्य सरकार किंवा महापालिकेकडे मोफत हस्तांतरित करण्यात यावा. कॅन्टोन्मेंट बोर्डाची सर्व मालमत्ता आणि दायित्वे महापालिकांकडे द्यावीत. जुन्या अनुदानित मालमत्ता महापालिकांकडे हस्तांतरित करावीत आदी सूचनांचा समावेश आहे. मात्र केंद्र सरकारचा मालकी हक्क असलेला भूखंड पालिकेकडे हस्तांतरित केला जाणार नाही, त्याची मालकी केंद्राकडेच राहणार आहे. pune cantonment बोर्डाने आपल्या नागरिक क्षेत्रातील दोनशे सेहेचाळीस पॉईंट आठ एकर जमीन पुणे महापालिकेत विलीन करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर केला आहे. बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुब्रत पाल यांनी राज्याचे तत्कालीन मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांच्याकडे पंचेचाळीस पानांचा मसुदा सादर केला असून त्यामध्ये कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या अधिकार क्षेत्रातून अधिसूचित नागरिक क्षेत्र असे नमूद करण्यात आले आहे. पुणे आणि खडकी कॅन्टोन्मेंट हद्दीतील नागरी भागाचे विलिनीकरण झाल्यानंतर तिथे पुणे महापालिकेचे कायदे लागू होणार असून पालिकेला या नागरी भागातून कर आकारणी करता येणार आहे. विलिनीकरणाच्या प्रक्रियेत लष्कराच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात यावे असे निर्देश संरक्षण मालमत्ता विभागाच्या दक्षिण मुख्यालयाचे उपसंचालक हेमंत यादव यांनी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिले आहेत. pune cantonment बोर्डाच्या हद्दीतील महात्मा गांधी रस्ता, ईस्ट स्ट्रीट, न्यू मोदीखाना, धोबीघाट, भीमपुरा, सोलापूर बाजार, गवळीवाडा, भोपळे चौक, सदर बाजार, घोरपडी गाव, घोरपडी बाजार, वानवडी बाजार आदी रहिवासी परिसर पुणे महापालिकेत विलीन होणार आहेत. याशिवाय कॅन्टोन्मेंट बोर्डाची मुख्य प्रशासकीय इमारत, सरदार वल्लभभाई पटेल रुग्णालयासह सर्व रुग्णालय, शाळा, महाविद्यालय, सभागृह, फॅशन स्ट्रीट, शिवाजी मार्केट सारखी बाजारपेठही पुणे महापालिकेच्या हद्दीत येणार आहे. उर्वरित दोन हजार सातशे एकरच्या परिसरात लष्कराचे दक्षिण मुख्यालय, सशस्त्र सेना वैद्यकीय महाविद्यालय, आर्मी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट आदी संरक्षण आस्थापना आणि तेथील रस्ते केंद्राच्या अखत्यारीत राहणार आहेत. पुण्यासह देशातील कॅन्टोन्मेंटचे लगतच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विलिनीकरण करण्याच्या मार्गदर्शक तत्वांमुळे कोणता परिसर महापालिकेत समाविष्ट होणार आणि कोणता भाग केंद्र सरकारच्या अखत्यारीत राहणार याबाबत अधिक स्पष्टता आली आहे, असे pune cantonment बोर्डचे माजी सदस्य दिलीप गिरमकर यांनी सांगितले.